लातूर येथे अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटना आयोजित स्वच्छता सफाई कामगारांचा सत्कार सन्मान करण्यात आला. एकतीस जुलै हा दिवस सफाई कामगार बलिदान दिवस म्हणून देशातल्या अनेक जिल्ह्यात साजरा केला जातो. सफाई कामगाराचे स्वच्छता व सफाईमधील योगदान लक्षात घेऊन हा दिवस लातूरमध्ये देखील अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या वतीने साजरा करण्यात आला. एकतीस जुलै या दिवशी लातूर शहरातील स्वच्छता व सफाई काम करणाऱ्या आदर्श, गुणवंत व कर्तव्यदक्ष कामगारांचा मान्यवरांच्या हस्ते कपडे देऊन सत्कार करण्यात आला. तसेच स्वच्छता व सफाई काम करणाऱ्या कामगारांच्या दैनंदिन कामातील अडचणी व प्रश्नांची चर्चा करून त्या सोडवण्याचा संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न केला. तसेच स्वच्छता व सफाईचे काम करणारे, ज्यामध्ये कचरा गोळा करणे व वाहून नेणारे कंत्राटी कामगार यांच्यासाठी असलेल्या योजना व फायदे यांची माहिती सुद्धा यावेळी देण्यात आली.
जी कामगार वर्ग लातूरची स्वच्छता, लातूरची प्रतिमा, लातूरचा आरसा म्हणून काम करत आहे, त्या सर्व कामगारांचं स्वागत, कामाचं कौतुक आणि त्यांना भविष्यात निर्माण होणाऱ्या अडचणी, त्यांच्या अडचणी कशा सोडवल्या पाहिजे, त्यातून शासनानं काय नवीन कायद्यामध्ये बदल करून त्यांना, आता जसं एका ताईंनी मला सांगितलं की आम्हाला किमान वेतन मिळत नाही. ताई, तुमचा प्रश्न होळीकरजी माझ्या मते बरेच दिवस झाला आमच्याकडे लावून बसलेले आहेत. आम्ही वेळोवेळी त्यांना नोटीस पण काढलेली आहे. बरेच वेळेस आपली एक वेळेस बैठक झाली होती, त्याविषयी बैठक पण झालेली आहे. तुम्हाला मिनिमम वेजेस मिळाला पाहिजे, हा तुमचा कायदेशीर हक्क आहे आणि ते मिळवण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत.
यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री माजी प्राचार्य डॉक्टर माधव गादेकर व प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री गजानन भातलवंडे, माननीय श्री मंगेश झोले, माननीय श्री प्राचार्य सुधीर अनवले, माननीय श्री राजकुमार होळीकर व सूत्रसंचालक आणि आभार स्वरूपी ॲडव्होकेट शिरीष दहिवाल. तसेच सत्कार सन्मान सोहळा कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री शिवाजी भंडारे, माननीय श्री सुरेश काटे, माननीय श्री अंकुश खळगे, माननीय नूतन अंगरखे उपस्थित होते.
आज एकतीस जुलै सफाई कामगार बलिदान दिवस असल्याने लातूर शहरामधील स्वच्छता व साफसफाईचं काम करणाऱ्या कामगारांचा, जे कामगार आपल्या कामामध्ये कुचराई करत नाहीत, आपलं कर्तव्य पूर्णपणे करतात, कुठलंही व्यसन करत नाहीत, निर्व्यसनी आहेत, आपल्या मुलांना उच्च शिक्षण दिलेले आहेत, या अशा साफसफाई काम करणाऱ्या कामगारांचा अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या वतीनं आम्ही त्यांचा सत्कार सन्मान या दिवशी आज केलेला आहे. या कामामध्ये काम करत असताना भावी पिढी त्याची या कामात येऊ नये अशा पद्धतीचं वातावरण निर्माण व्हावं असा एक संघटनेचा प्रयत्न आहे. या कामगारांना त्याच्या हक्कासाठी, अधिकारासाठी असलेले कायदे आणि योजना मिळत नाहीत. हे सर्व कामगार खाजगी कंपनीमार्फत, कंत्राटदारामार्फत काम करतात. या कामगारांना किमान वेतन आणि अन्य सोयीसुविधा मिळवण्यासाठीही या पुढच्या काळामध्ये संघटनेच्या वतीनं प्रयत्न करण्यात येणार आहे.
सर्वात लेटेस्ट अपडेटसाठी आजच Mahaliveच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.